राम समर्थ श्रीराम. भाग सदुसष्ट. सन अठराशे सतरा साली श्री महाराज नैमिषारण्यामध्ये जायला निघाले. त्यावेळी रामरायाच्या डोळ्यातून अश्रुपात झाल्यामुळे त्यांचं जाणं रहित झालं. त्यानंतर आठ वर्ष गेली आणि सन एकोणीसशे पाच साली ते पुन्हा काशीला जायला निघाले. त्यावेळी यावेळच्या यात्रेमध्ये जास्त मंडळी बरोबर घ्यायची नाहीत आणि भराभर मुक्काम करत करत चड्डीशी काशीला पोहोचायचं आणि अयोध्येपर्यंत जाऊन लवकर घरी परत यायचं असं प्रथम ठरलं. त्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबामधला एक एक किंवा दोन दोनच माणसं घेण्याचं ठरवून याद्या तयार झाल्या. पण पहिल्या यादीमध्ये पंचवीस तीसच माणसांची नावं येऊ लागल्याने श्री महाराज स्वतःच आणखी एक एक नाव सुचवू लागले. हे पाहून काही लोकांनी आपणच आपली या नावे यादीमध्ये घातली आणि अखेर निघण्याच्या वेळी शंभर माणसं महाराजांच्या बरोबर निघाली. ज्या दिवशी गोंदवलं सोडायचं त्या दिवशी गाड्यांमध्ये सामान भरून महाराज श्रीरामाच्या दर्शनासाठी आले. त्यांनी अत्यंत प्रेमळपणाने रामरायाचा निरोप घेतला. नंतर सर्व लोकांच्या समक्ष आपली कफनी झाडून दाखवली. म्हणाले, पहा रे बुवा, माझ्यापाशी कवडी देखील नाही. नंतर मंडळी निघाली. पुढे वाटेमध्ये जे कोणी आपल्यापैकी भेटेल त्याला त्यांनी बरोबर घेतल्याने लवकरच मंडळींची संख्या दोनशेच्या वर गेली. शिवाय काही मंडळींना पत्र टाकून बोलावलं होतं ते निराळच. इतकी सर्व मंडळी बरोबर घेऊन श्री महाराज प्रयागला गेले. एवढा मोठा लोकसमुदाय घेऊन महाराज प्रयागमध्ये उतरले तेव्हा श्रावण मास म्हणजे ऑगस्ट महिना सुरू होता. पावसाळा अजून पूर्णपणे संपला नव्हता. दोन्ही नद्यांना भरपूर पाणी होतं. नदी किनाऱ्यापासून फार दूर नसलेल्या एका मोठ्या धर्मशाळेमध्ये महाराज उतरले. सर्व मंडळींनी तीर्थकृत्य केली. वेणीदान करण्याचं तेवढं शिल्लक राहिलं. त्यासाठी एक दिवस निश्चित केला. वेणीदान हा विधी त्रिवेणी संगमावर करायचा असल्याने नावेमध्ये बसून सर्वांना संगमावर जावं लागतं. म्हणून ठरलेल्या दिवशी ज्यांना तो विधी करायचा होता अशी वीस बावीस जोडपी घेऊन महाराज किनाऱ्यावर आले. नावाड्यांनी नाव पुढे आणली तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे नाव चांगली आहे ना? नावाड्यांनी उत्तर दिले, जी हा सरकार. तेव्हा बरोबरच्या सर्व मंडळींना अगोदर आत बसवून नंतर श्री महाराज स्वतः नावेमध्ये बसले. सर्व मंडळी अत्यंत आनंदामध्ये होती. त्यांच्यापैकीच काही मंडळी काठावर उभी राहून नावेकडे पाहत होती आणि नाव नीटपणे पाण्यामधून चालली होती. किनारा सोडून ती पन्नास एक यार्ड गेली असेल इतक्यात इतक्यात तिच्या बुडाला भोक पडून नदीचं पाणी जोरात आत शिरू लागलं.
लगेच नावाड्यांनी पाणी आत येऊ न देण्याची खटपट सुरू केली. परंतु आता आत येणाऱ्या पाण्याचा जोर इतका विलक्षण होता की नाव हळूहळू जड होऊ लागली. या प्रयत्नामध्ये नावेने आपली दिशा सोडली आणि ती नदीच्या धारेला लागून वाहत चालली. नावाडी पाणी काढण्याचा प्रयत्न जोपर्यंत करत होते तोपर्यंत आतील मंडळींना विशेष भय वाटलं नाही. पण त्यांच्या प्रयत्नांची शिकस्त होऊन जेव्हा पाणी हटेना तेव्हा श्री महाराज हसून शांतपणे त्यांना म्हणाले, आज गंगा आपल्यावर प्रसन्न झाल्यासारखी दिसते. आपणा सर्वांना आज ती पोटात घेऊन पावन करणारे असं वाटतं. त्यांचे हे शब्द ऐकल्यावर मात्र नावेमधल्या सर्व जोडप्यांची आपण आता बुडणार अशी खात्रीच झाली आणि एकदम गोंधळ झाला. काही लोकांनी मृत्यूचं ते भयंकर स्वरूप पाहून दोन्ही हातांनी आपलं तोंड झाकून घेतलं, तर काही लोक महाराजांच्या बरोबर आपण जगाचा निरोप घेत आहोत या कल्पनेनी स्वतःला भाग्यवान समजून शेवटच्या क्षणाची वाट पाहत बसले. काही फार थोडे लोक मनात म्हणाले, वाटेल ते झालं तरी महाराज सर्वांना सांभाळून नेतील, आणि म्हणून खरोखरीच स्वस्थपणे सर्व प्रकार बघत होते. पण काही स्त्री पुरुष इतके घाबरले की ते मोठ्याने महाराज महाराज मला वाचवा मला वाचवा असे ओरडायला लागून महाराजांनाच त्यांनी घट्ट मिठी मारली. आपल्या मंडळींची भीतीने अशी स्थिती झालेली पाहून महाराज मोठ्याने म्हणाले, बाळांनो घाबरू नका, राम आपला पाठीराखा आहे. आपण त्याचं नाव मोठ्याने घेऊन त्याचा धावा करूया. असं बोलून ज्या भोकातून पाणी आत येत होतं त्याच्यावर आपली कफनी ठेवून महाराजांनी आपल्या पायाने ती दाबून धरली आणि गोंदवल्याला रामरायाच्या समोर ज्याप्रमाणे सहज भजनाला ते उभे राहत तितक्याच सहजपणे मोठ्या ऐटीने पावित्र्यामध्ये उभे राहून त्यांनी दोन्ही हात वर पसरले आणि जय जय श्रीराम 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 असा घोष करून टाळ्या वाजवायला आरंभ केला. पाच मिनिटांपूर्वी जिथे आरडाओरडा गोंधळ होता तिथेच आता नावाड्यांसकट चाळीस पन्नास स्त्री पुरुष मोठ्याने रामाचं नाव घेऊ लागले. एक महात्मा आणि त्याच्याबरोबर पन्नास माणसं असलेली एक नाव धारेला लागून बुडण्याच्या संकटामध्ये आहे ही बातमी हा हा म्हणता जिकडे तिकडे पसरली. हजारो माणसे नदीच्या दोन्ही तीरांवर जमा झाली. किल्ल्यांमधून संकटाच्या तोफा सुटल्या. सरकारी नावा सुटून या नावेच्या दिशेने चालू झाल्या आणि आता काय होते हे पाहायला किल्ल्यातले शेकडो इंग्रज सैनिक तटावर जमा झाले. महाराजांची जी मंडळी किनाऱ्यावर होती त्यांच्यामध्ये पटाईत मावशी होती. नावेची ही स्थिती पाहून महाराज आता बुडणार अशी तिची खात्री झाली आणि ती बेभान होऊन महाराज महाराज आपण चाललात, आम्हाला सोडून चाललात असं मोठ्या मोठ्याने ओरडू लागली आणि जीव देण्यासाठी म्हणून तिने स्वतः गंगेमध्ये उडी घेतली.
काही लोकांनी तिच्या पाठोपाठ उड्या टाकल्या, तिला बाहेर काढलं. इकडे अर्धी बुडालेली आणि धारेला लागलेली नाव महाराजांनी नावाड्यांच्या साहाय्याने आडवी केली. त्या कारणाने तिची गती एकदम कमी होऊन ती फारच हळूहळू सरकू लागली. या वेळेपर्यंत सरकारी नावा अगदी जवळ आल्या. त्यातली एक मोठी नाव या नावेला लागून थांबली. स्वतः श्री महाराज एक पाय या नावेमध्ये आणि दुसरा पाय नव्या नावेमध्ये ठेवून कमरेवर हात देऊन उभे राहिले होते आणि मंडळींना म्हणत होते, त्या नावेत चला सगळे, एक एक जण हळूहळू जा. सर्वजण लगबगीने नव्या नावेमध्ये बसले. महाराज पुन्हा ओरडले, सगळेजण आले का? या दृश्याचं वर्णन करणं कठीण आहे. दोन्ही तीरांवर हजारो माणसं जमा होऊन आता काय घडणार हे भीतीयुक्त नजरेने उत्सुकतेने पाहत आहेत. तीरावरच्या महाराजांच्या माणसांचा जीव कासावीस होत आहे. नावेमधील मंडळींना अजून स्वतःच्या जीविताची शाश्वती पण नाही. पण पण महाराजांसाठी तोंडाने सर्वजण रामाचं नाव घेत आहेत आणि महाराज मात्र एकटे दोन्ही नावांवर पाय देऊन जणू काही झालंच नाही अशा आत्मविश्वासाच्या पावित्र्यामध्ये कमरेवर हात ठेवून उभे आहेत. त्यावेळचं महाराजांचं तेज काही औरच होतं. सगळेजण आले ना असं तीन वेळा विचारून सर्वजण आल्याची खात्री दिल्यावर फुटक्या नावेवरचा आपला पाय महाराजांनी उचलला. त्यांनी पाय उचलल्याबरोबर बिचारी नाव झर्र दिशी पुढे जाऊन गंगेच्या पोटात नाहीशी झाली. हे पाहून तीरावरच्या सर्व लोकांनी भगवंताच्या नामाचा जयघोष केला आणि इंग्रज सैनिकांनी टाळ्या वाजविल्या. महाराजांना घेऊन नवी नाव तीरावर ज्यावेळी आली त्यावेळी त्यांचं दर्शन घेण्यासाठी हजारो स्त्री पुरुष धावले. कोणी त्यांच्यावरून नारळ ओवाळून गंगेमध्ये टाकले, कोणी त्यांच्यावरून फुले उधळून टाकली, कोणी त्यांना आलिंगन दिलं, कित्येकांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातले. पुढे वेणीदानाचा समारंभ पार पडला, परंतु काही वेळाने महाराजांच्या उपाध्यायाला सरकारने धरून नेलं. तू अशी जुनी नाव कशी पसंत केलीस, हा तुझा गुन्हा आहे असं सांगून त्याला पोलीस कोठडीत बसवून ठेवलं. त्याच्या मुलाने ही बातमी महाराजांना सांगून करुणा भाकली. तेव्हा ते म्हणाले, काळजी करू नको, तुझा बाप आपोआप सुटेल. सरकारी अधिकाऱ्याने आणखी दम देऊन जरा वेळाने त्याला सोडून दिलं. संध्याकाळी महाराजांनी नावाड्यांना आणि त्यांच्या नायकाला मोठ्या मानाने बोलवून त्यांचा गौरव केला आणि त्यांना चांगलं बक्षीस दिलं. सकाळी तीरावर परत आल्यावर महाराज त्यांना पुष्कळ कडक बोलले होते. याचं कारण विचारता ते म्हणाले, अरे मी जर असा रागवला नसतो रागवलो नसतो तर त्यांना कितीही बक्षीस दिलं तरी ते कमीच वाटलं असतं. आता आपण जे देत आहोत तेच त्यांना जास्त वाटेल. महाराजांनी त्यांना एकंदर शंभर रुपये आणि प्रत्येकाला वस्त्र आणि नारळ दिला. आपण संकटातून वाचलो त्यानिमित्त त्यांनी पुष्कळ अन्नदान केलं. एक दिवस प्रयागमधल्या सर्व भिकाऱ्यांना खीरपुरीचं जेवण दिलं.
श्रीराम समर्थ श्रीराम.